मराठी चित्रपटसृष्टीच्या प्रतिभावान अभिनेत्री श्रीमती दया डोंगरे यांच्या निधनाची वार्ता समजली. अतिशय दुःख वाटलं. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. दयाताईंबरोबर मी खट्याळ सासू नाठाळ सून हा एन एस वैद्य दिग्दर्शित चित्रपट केला होता. स्वर्गीय अण्णासाहेब देऊळगावकर यांनी त्याचे संवाद लिहिले होते. त्यात माझी आणि दयाताईंची सासू आणि सुनेची जी व्यक्तिरेखा होती ती महिलांनी प्रचंड डोक्यावर घेतली आणि तो चित्रपट रौप्य महोत्सवी ठरला, सुपर डुपर हिट ठरला. तो माझा दुसराच चित्रपट होता. त्यात दयाताईंचे आणि माझे खूप छान छान सीन्स होते. शब्दांची खडाजंगी होती, शारीरिक खडाजंगी होती. त्याच्यात मी त्यांना म्हणते की मी कावळा काय, मग तुम्ही काय घुबड, आणि बरंच काय तोंड, काय तोंड, काय तोंड, काय थोबाड, काय थोबाड, काय थोबाड, अशा प्रकारची वाक्य आमच्या तोंडी होती आणि ती अक्षरशः महिलांना खूप आवडली आणि म्हणूनच तो चित्रपट खूप गाजला. त्यांनी खट्याळ सासूची भूमिका केली होती आणि मी नाठाळ सुनेची भूमिका त्यात केली होती. त्या सगळ्या आठवणी आज त्यांची निधनाची वार्ता ऐकली तेव्हा माझ्या मनात गोळा झाल्या सगळ्या आठवणी. मी आता स्कॉटलंडमध्ये आहे, त्यामुळे त्यांच्या पार्थिवाचं मला शेवटचं दर्शन घेता आलं नाही. दयाताईंबरोबर मी दुसरा चित्रपट एक केला होता, त्याचं नाव होतं शुभमंगल सावधान. तो श्री रमेश साळगावकर यांनी दिग्दर्शित केला होता आणि त्याचे प्रोड्युसर होते स्वर्गीय साळवी साहेब. आणि त्या चित्रपटात त्यांनी माझ्या आईची भूमिका केली होती, पण त्यातसुद्धा त्यांची थोडीशी खलनायकी छापाची ती आईची भूमिका होती. ती आई जी असते तिचं मुलीवर खूप प्रेम असतं, पण ती नेहमी मुलीच्या मनात जावयाच्या विरुद्ध संशय पेरत असते. ती म्हणते की दुसऱ्या कुठ कुठल्या मुलीबरोबर त्याला बोलायला देऊ नकोस, कारण मी आयुष्यात भोगलं आहे. कारण तिच्या मिस्टरांनी तिच्याबरोबर काहीतरी तिचं असं झालेलं असतं, म्हणजे तिच्या आयुष्यात अशा प्रकारचा एक प्रसंग ओढवला होता आणि म्हणूनच ती अतिशय सावध होऊन मुलीच्या मनात तो संशय पेरत असते आणि तिला असं वाटतं की त्याच्यामुळे तिचा संसार चांगला होईल, आणि होतं उलटच की तिचा संसार त्याच्यामुळे अडचणीत येतो. थोडंसं त्याच्यात म्हणजे कॉमेडीसुद्धा अशी ती भूमिका होती म्हणजे नकळत त्यांच्या हातून ती कॉमेडी घडते. मला असं वाटतं की दया डोंगरे ह्या अतिशय एक सिद्धहस्त प्रतिभावान अभिनेत्री होत्या. त्यांना कॉमेडीचं चांगलं सेन्स होता, तसंच त्यांना गंभीर भूमिकेची भूमिकेचा सुद्धा चांगला सेन्स होता आणि खलनायिका छापाची भूमिका तर त्यांचा हातखंडा होता. त्यांचे डोळे, त्यांचं एकूणच जे व्यक्तिमत्व होतं, दरारा दाखवणारं असं एक व्यक्तिमत्व, खूप छान रुबाबदार अशा त्या वाटायच्या आणि मॉडर्न भूमिकेतही शोभून दिसायच्या आणि तसंच खानदानी स्त्री म्हणून सुद्धा त्या शोभून दिसायच्या. आज अनेक आठवणी खट्याळ सासू नाठाळ सून चित्रित होताना किंवा शुभमंगल सावधान चित्रित होताना मनात दाटल्या आहेत आणि पुन्हा एकदा मी त्यांच्या आत्म्याला शांती देऊ असं परमेश्वराला विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. दयाताईंबरोबर मी शुभमंगल सावधान नावाचा सुद्धा एक चित्रपट केला होता. त्या त्यांनी माझ्या आईची भूमिका केली होती. ती आई प्रेमळ असते, म्हणजे मुलीवर तिचं अत्यंत प्रेम असतं, पण तिच्या आयुष्यात असा एक प्रसंग घडलेला असतो तिच्या नवऱ्याच्या बाबतीत, त्यामुळे ती मुलीच्या मनात नेहमी जावयाच्या विरुद्ध संशय पेरत असते. तिला सांगत असते की तू सावध राहा, त्याला दुसऱ्या मुलींबरोबर बोलायला देऊ नकोस. थोडीशी खलनायिका छापाची त्यांची भूमिका होती. म्हणजे त्यांना कळत नाही, पण ती नकळत थोडीशी कॉमेडीकडे वळणारी अशी ती भूमिका होती आणि त्यांना कॉमेडीचा चांगला सेन्स होता. तसंच गंभीर अभिनय करताना सुद्धा त्यांचा तो सेन्स चांगला होता. मला असं वाटतं की त्यांचं अतिशय रुबाबदार असं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचे ते घारे डोळे, थोडासा दरारा वाटणारं असं ते व्यक्तिमत्व होतं. खानदानी भूमिकेत सुद्धा त्या छान दिसायच्या. तसंच एखादी जर मॉडर्न भूमिका असेल, मॉडर्न पेहराव त्यांनी केला, तोही त्यांना शोभून दिसायचा. असं त्यांचं थोडंसं छान व्यक्तिमत्व होतं आणि अनेक आठवणी आहेत त्यांच्या माझ्या मनात शुभमंगल सावधानच्या आणि खट्याळ सासू नाठाळ सूनच्या. आज त्या हयात नाही आहेत. मी सुद्धा भारताच्या बाहेर आहे, स्कॉटलंडमध्ये आहे, त्यामुळे मला त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेता आलं नाही. पुन्हा एकदा मी परमेश्वराकडे मागणं मागते की त्यांच्या आत्म्याला त्यांनी शांती देवो. धन्यवाद.